दहा एक वर्ष आपलं दहा दहा पंधरा मिनटं गेले त्या कालावधीत ना.
दहा पंधरा मिनिटं गेले.
हा, दहा पंधरा मिनटं गेले.
दहा पंधरा मिनिटात त्याने फरकावर.
त्याच्यामुळे मग तो गवत पण खाली पडले.
आता बिबट्याने फक्त ठार केलं का काही पार्ट वगैरे खाल्ले?
तो वेळ नाही जायचं मग कोणाला नाही, एवढा वेळ नाही जायचं, मी फोन लावून बघतो, सांगतो लगेच.
होईन रे, होईन इकडे गाडी कशी आली.
इकडे वाणी साहेब,
पाहिलं तुम्ही?
मी म्हणजे काय आलं, ते म्हणले ऊसात हे दिसले ना ला फरफट, मग फरफटीनं मी गेलो, कुऱ्हाड घेतली आणि गेलो, म्हणलं काय व्हायचं असेल ते होईल.
काळवाडी या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात एक आठ वर्षाचा तरुण त्याची या ठिकाणी प्राणज्योत मालवलेली आहे. बिबट्याने ओढीत नेलेली फरफट आपण पाहिली, आजूबाजूचा परिसर आपण पाहिला. तोच प्रसंग उमरज या गावावर दीड महिन्यापूर्वी घडला आणि घडत असताना ज्यावेळेस प्रसंग घडला त्यावेळेस वन अधिकारी किंवा इतर अधिकारी धावपळ करतायत आणि तो प्रसंग होऊन गेल्यानंतर पुन्हा ही लोकं त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, गाफील राहतात आणि पुन्हा घटना घडायची वाट पाहतात. अशा प्रकारे अधिकाऱ्यांनी एक सक्षम राहिलं पाहिजे आणि सातत्यानं ज्या ज्या भागात बिबट्या ज्या ज्या भा भागात या घटना घडतात त्या ठिकाणी त्यांची गाडी फिरली पाहिजे किंवा कार्यकर्त्यांनी आवाज दिला, साहेबांना काही सांगायचं आहे, त्यांच्याशी काही हितगुज करायचं, काही बोलायचं आहे, तर अशा वेळेस त्यांच्या गाड्यासुद्धा त्या ठिकाणी थांबत नाही आणि टोलाटोलीची उत्तरं ही दिली जातात. आत्ताही ग्रामस्थांच्या तोंडून किंवा इतर माझ्यासारख्या कार्यकर्ता बोलण्यापेक्षा इतरही लोकांनी तेच उत्तर दिले की ही टोलाटोलीची उत्तर देणारे अधिकारी आहेत, फॅनखाली बसणारे अधिकारी आहेत, ए सीमध्ये बसणारे अधिकारी आहेत. आजची घटना घडली आणि म्हणून घटनेपुरतं फक्त त्या घटनेकडे लक्ष दिलं जातं, लक्ष व्यथित केलं जातं. पण आज या ठिकाणी लक्ष व्यथित जरी केलं तर लहान मूल ते आज गेलेलं आहे, ते पुन्हा आपल्यामध्ये येणार नाही. अशी ही दुःखद प्रसंग आज काळवडी गावामध्ये घडलेला आहे. आज सणासुदीचे दिवस, यात्रेचे दिवस, या प्रसंगी आलेला एक लहानसा मुलगा आपल्यामधून वाघाने ज्यावेळी हल्ला केला जातो, अनेक लोक ह्या ठिकाणी आलेली आहेत. आता ही फक्त तास दोन तास ही चावचाव चालणार आहे, हे चालणार असून आता त्यांच्या बाबांनी ते जर सांगितलं,
पण जनतेच्या उद्रेकाची वन विभाग किती दिवस वाट पाहणार आहे?
जनतेचा जो आज उद्रेक आहे, जनता जी पिसळलेली आहे, नाही म्हटलं तरी आता त्यांना थोडं बाकीचं तुम्ही आम्ही म्हणतो थांबा, रस्त्यावर उतरावं लागेल, नाहीतर त्यांच्या अंगावरचे कपडे सुद्धा काढून घेतील जनता.
अहो, भविष्य काळामध्ये रस्त्यावर उतरेल, कोणाला फिरू देणार नाही मग.
अशा प्रकारे हा उद्रेक आजचाही आहे. परंतु एक सक्षम कार्यकर्ते सांगतायत की थोडं दमधीर धरा, नाहीतर आजचा प्रसंग पाहता अधिकाऱ्यांच्या अंगावरची कपडे काढून घ्यायला हवीत. कारण किती प्रसंग तुम्ही पाहणार, उमरजचा घडला, इतर गावात घडला, मध्ये वडगाव आनंदचा घडला, पिंपळवंडीचा घडला आणि कावळ पिंपरीचा घडला, असे अनेक प्रसंग सांगता येईल. परंतु तुम्ही फक्त प्रसंगापुरते बघतायत, प्रसंग होऊन गेल्यानंतर प्र प्रसंग घडू नये घडू नये म्हणून याच्यावरती काय करतायत, याच्यावरती तुम्ही सोल्युशन काढलं पाहिजे. अधिकाऱ्यांनी सक्षम राहिले पाहिजेत. जसे तुम्ही चोरांच्या भ्यानीची गस्ती घालतायत तशा प्रकारची डोन तुम्ही बोलतायत, पण आमच्या उमरज भागामध्ये घडलेला प्रकार सुद्धा
नाही नाना, म- अण्णा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बिबटे संख्या खूप आहे, यांच्याकडे आक- आकडे अपडेट नाही, बिबट्यांना पकडायला हे परवानगी नाही म्हणतात, पकडलेले बिबटे आजूबाजूच्या गावांमध्ये सोडून देत आहेत, हा प्रश्न निकाली निघत नाही.
हो सोडून देत आहे. हे बिबटे तुम्ही म्हणताय वानसाहेब, हे खरं आहे. इथं धरलेला बिबट्या जर माणिक मोड डोमध्ये सोडला, माणिक डो आसपास जे चाळीस बिबटे त्या ठिकाणी ठेवलेत, ते बिबटे या ठिकाणी आपण पाळलेला कुत्रा जर घारगावला नेऊन सोडला तर तो दुसऱ्या दिवशी उमरजला येतो. हे प्रात्यक्षिक मी पाहिलेले. तो वाघ वाघ काय येणार नाही इथं. यांनी हे आजूबाजूला बिबटे बिबटे इथं सोडूच नाहीत.
मग हे बनवा बनवी किती दिवस चालणार?
यांनी तिकडे दिल्लीला न्यावेत, नाही तर अजून कुठं न्यावेत. परंतु त्यांना कायदा आणि सुव्यवस्था जर दिल्लीमधून हालत असेल तर यांनी मला वाटतं ह्या बिबट्यांना तिकडं दिल्लीकडंच सोडायला पाहिजे, मोदी सरकारकडं. का मोदी सरकार या ठिकाणी अपयशी आहे मी हे सांगेल. कारण आता आज जर पाहिलं तर हे किती लोक जाण्याची किंवा किती बळी जाण्याची वाट बघणार आहेत तुम्ही.
आता ही कंडिशन झाली, ही वाट बघण्यासारखीच कंडिशन झालेली आहे. कारण दोन दिवसापूर्वी ह्यांच्या मुलावरती हल्ला केला होता.
हो
हल्ला केला नाही म्हणजे त्याने कोयता उगारला म्हणून तो वाघ पळालेला आहे. आणि त्याच्या अगोदर आमच्या चुलत्यांच्या अंगावरती हल्ला केलेला आहे त्याने. हल्ला म्हणजे हेच की अंगावरती धावून गेलेला. त्यामुळे याच्या अगोदर जर ही जबाबदारी यांनी घेतली असती, हा बेजबाबदारपणा पूर्णपणे झालेला आहे.
पिंजरा लावला असता तर ही घटना घडली नसती आता.
हे याच्या अगोदर केला असतं तर ही यांच्या अधिकाऱ्यांनी ही वाट बघितलेली आहे पूर्णपणे. हे जर केलं असतं ना तर ही वेळ आता आली नसती.
निघून जायचं, बाकी काही नाही.
पार्लमेंट आता हे सांगतात इलेक्शन आहेत, निवडणूक आहे, अमकं तमकं. हा पहिला विषय पार्लमेंटमध्ये व्हावा आणि हा बिबट्या निवारण केंद्र म्हणा किंवा लोक भयमुक्त कशी होतील. आज ऊसामध्ये पाणी भरायला जाता येत नाही, लहान मुलं मागं आलं तर ती काळजी वाटती, लहान बकरी शेळी मेंढी आजूबाजूला मुकडं मुकटी राहू शकत नाही, कधी वाघीन कधी जडत घालीन त्याचा भरोसा नाही. आज मेंढपाळ जरी मेंढ्या पाळत आहे, दिवसा ढवळ्या त्यांचे एक एक मेंढरू धरून नेतात आणि हे मंडळी याच्याकडे दुर्लक्ष देत आहेत. पिंजरं लावल्यानंतर शेतकऱ्यांना म्हणतात तुम्ही कोंबडी पाळलेली त्याच्यात सोडा, यांच्याकडे हे सुद्धा नाही का बा आम्ही बकरू आणून सोडतो किंवा आम्ही कोंबड्या त्याच्यात सोडतो. आज आमचे शिंदे पाटील त्या ठिकाणी पाहत आहेत कोंबड्याला दाना पाणी आणि त्या पिंजऱ्यात हे डोक्याला सुद्धा येत नाही. आणि म्हणून हा सर्व हलगर्जीपणा जो आहे हा डिपार्टमेंटली आहे.
हॅलो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.